सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. एक GR पडलेला आहे थोड्याच वेळापूर्वी, 16 तारखेचा GR, त्यानंतर 17 तारखेचा GR, दोन्हींचा GRमधलं मिनिंग आणि त्याच्यानुसार कशा पद्धतीनं ग्राउंड चालू होईल ह्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ तात्काळ घेऊन आलेलो आहे. ह्याचं पूर्णतः दोन्हीचं किंवा कशा पद्धतीने ग्राउंड चालू होईल सकाळी लवकर व्हिडिओ बनवेन, पण आताच्या घडीला एक GR पडलेला होता, 16 तारखेचा GR आहे. त्याच्यामध्ये सोलापूरचं ग्राउंड चालू होणार आहे दिनांक 6/6/2024, म्हणजे 6 जून रोजी चालू करणार आहे असं त्यांनी दिलेलं आहे. आणि त्यांनी काय सांगितले, SRPFचं जे ग्राउंड आहे ते SRPFचं ग्राउंड मंजूर करून देण्याबाबत असा एक GR काढलेला आहे. पण त्यानंतर एक GR आलेला आहे. अगोदर एक GR हा 16 तारखेचा आहे आणि जो 17 तारखेचा GR आहे तो खूप महत्त्वाचा असा आहे. 17 तारखेचा GR काय आहे तुम्हाला माहितीच आहे, मगाशी व्हिडिओ टाकलेला आहे. तो GR असा आहे की ज्यांनी डबल फॉर्म भरले होते ते कॅन्सल करून त्यात एक सिंगल फॉर्म करायचा आहे. त्याची डेट वाढली आहे, त्याची डेट 24 तारीख गेलेली आहे, 24 मे. आणि ह्यांची तारीख दिलेली आहे 6 जून दिलेली आहे सोलापूरची तारीख. तो GR पहिला वाचूयात आणि त्याच्याविषयी सविस्तर व्हिडिओ उद्या येणार आहे सकाळी, किंवा कशा पद्धतीने असणार आहे, सगळेच ग्राउंड चालू होतील का वगैरे वगैरे वगैरे. तर प्रति मान्य जिल्हा क्रीडा अधिकारी सोलापूर यांच्यासाठी आहे. विषय आहे पोलीस भरती प्रक्रिया सन 2022-23 करिता मैदानी प्रमाणित करून मिळण्याबाबत. ओके. उपरोक्त संदर्भ विषयाच्या अनुषंगाने सादर की राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 सोलापूर या घटकामध्ये पोलीस शिपाई भरती प्रक्रिया सन 2022-23 ही दिनांक 6/6/2024 रोजी सुरू होत आहे. सरळ सरळ दिनांक दिलेला आहे 6/6/2024. फक्त हा GR Solapur जिल्ह्यासाठी आहे. वरती पूर्ण जिल्ह्याची आणि क्रीडा अधिकारी कार्यालय यांना जे काही सोलापूरचं आहे त्यांना हा दिलेला आहे. ओके. त्या अनुषंगाने गटामध्ये धावणे दोन ट्रॅक व गोळाफेक 4 मैदान तयार करण्यात आलेली असून सदरील मैदानी प्रमाणित करणे अत्यंत आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तरी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10 या गटामध्ये होणाऱ्या सशस्त्र पोलीस भरती प्रक्रियेमध्ये उमेदवारांच्या मैदानी चाचणीकरिता 5 किलोमीटर धावणे, 100 मीटर धावणे, 2 ट्रॅक व गोळाफेक 4 मैदाने प्राधान्याने प्रमाणित होऊन मिळणे विनंती आहे, मिळण्यास विनंती आहे. म्हणजे ही ग्राउंड तयार करून मिळण्यासाठी ही विनंती केलेली आहे 16 तारखेला. ओके. आता 16 तारीख म्हटल्यानंतर अजून 20 दिवस त्यांना आहे, 20 दिवसामध्ये ग्राउंड तयार होऊ शकतं, नो प्रॉब्लेम. हा GR त्यांनी दिलेला आहे. नानोसो मासाळ असं आडनाव आहे, समादेशक सहाय्यक आहेत SRPF गट क्रमांक 10 सोलापूरचे. ठीक आहे, त्यांच्यासाठी हा त्यांनी दिलेला होता. जिल्हा क्रीडा अधिकारी सोलापूर यांना हा GR किंवा हे पत्र पाठवलेलं आहे, विनंती केलेली आहे की ग्राउंड तयार आम्हाला करून पाहिजे. दिनांक 6/6/2024 रोजी आमचं SRPFचं ग्राउंड चालू करणार आहेत. म्हणजे कुठलं सोलापूर जिल्हा, फक्त जे काही सोलापूर जिल्ह्यासाठी फॉर्म भरले ते SRPFसाठी हा फॉर्म होता किंवा हे जे आहे ग्राउंड ते चालू होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. ओके, सो याच्यानंतर खूप महत्त्वाचा विषय आहे की बाबा हे होणारच आहे का की होणार नाही, कारण की त्यानंतर 17 तारखेला एक GR पडला आणि त्याला डेट वाढवून दिलेली आहे, डबल फॉर्मचा विषय, त्याशिवाय हे सुद्धा होऊ शकत नाही. सो त्याच्याविषयी सविस्तर व्हिडिओ उद्या सकाळी असणार आहे, एकदम महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे की बाबा कशा पद्धतीने होणार आहे. सो चॅनलवर जे नवीन असतील त्यांना विनंती आहे की तुमच्यापर्यंत सगळ्यात फास्ट अपडेट पोस्ट करतोय. सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा GR किंवा हे जे परिपत्रक आहे ते मी माझ्या टेलिग्राम चॅनल टाकेन. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचे आहे. ओके, परत परत सांगतोय, 6/6/2024 ही त्यांची तारीख आहे SRPFची. ही तारीख SRPF असल्यामुळे SRPF गट क्रमांक 10साठी आहे. सो ज्यांनी त्या घटकामध्ये फॉर्म भरला त्यांनी तयारी चालूच ठेवा. काय होईल ते उद्या सकाळमध्ये मी सकाळच्या व्हिडिओमध्ये मी ॲडव्हान्समध्ये तुम्हाला सांगेन. त्यापूर्वी कोणीही म्हणतात त्याला आता हे विषय हा आहे की पोलीस कॉन्स्टेबल, शिपाई कॉन्स्टेबल किंवा ड्रायव्हर असेल किंवा बाकीच्या सगळ्या घटकात हे ग्राउंड चालू होईल का असा विषय आहे, तसं नाही आहे. फक्त SRPFचं ग्राउंड आहे. बाकीचे कधी होतील काय होतील ह्याच्यावरती सुद्धा सविस्तर व्हिडिओ उद्या सकाळी येणार आहे. आता वेळ झाला भरपूर प्रमाणात, पण तुमच्यापर्यंत लवकर लवकर बातमी पोहोच करायची म्हणून हा व्हिडिओ तात्काळ बनवलेला आहे. उद्या सकाळी आपण भेटूयात. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण खूप महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपल्या चॅनल करत आहे. ओके, सर्वांना शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.